नमस्कार सगळ्यांचं, Vaidehi unique collection मी शीतल सगळ्यांचं स्वागत करते. तर बघू शकता मैत्रिणींनो, जो मी वेअर केला आहे ड्रेस तो आहे चंदेरी सिल्कमध्ये. फॅब्रिक एकदम उत्तम आहे, डेली वेअरसाठी एकदम परफेक्ट असं फॅब्रिक आहे. तुम्ही आरामात त्याला रफ टफ यूज करू शकता. बघू शकता दुपट्टाही किती सुंदर आहे, मस्त असं दुपट्ट्यावरती जरीचं असं बॉर्डरला काम आहे आणि मधामध्ये बुट्टी आहे आणि ड्रेस एकदम सुंदर आहे. गळ्यालासुद्धा मस्त अशी डिझाईन आहे, हातालासुद्धा मस्त अशी नेक आहे आणि फिटिंग वगैरे एकदम परफेक्ट आहे. फॅब्रिक खूप सुंदर आहे आणि ह्याच्यामध्ये कलर्स पण आहेत. साईज असणार आहे एम एल I XL आणि डबल एक्सेलमध्ये तुम्हाला साईजेस यामध्ये मिळून जाणार आहेत. आणि प्राईस फक्त याची पाचशे ऐंशी रुपये असणार आहे, जी की तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहे. आणि ते त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे. मी तुम्हाला यातले कलर्स दाखवते. हे बघा, मस्त असं आहे, यातले वेगवेगळे कलर्स आहे आणि वेगवेगळे डिझाईन आहे. ज्यामध्ये तुम्हाला आवडली आहे आणि ज्यामध्ये तुमची साईज आहे ते तुम्ही बुक करू शकता आरामात. हे बघा, मस्त असा हा क्रीम कलर आहे, हा एक्सेल साईजमध्ये असणार आहे. सुंदर आहे ड्रेस, एकदम प्लेन असणार आहे आणि ऑर्गन्झाचा दुपट्टा असणार आहे ह्याचा. हा बघू शकता डबल एक्सेलमध्ये आहे, व्ही शेपमध्ये आहे नेक ह्याची. हा बघू शकता मस्त असा वाईन कलर, पर्पल कलर आहे, एक्सेल साईजमध्ये असणार आहे हा. आणि हा ड्रेस पूर्ण भरलेला आहे बरं का, पूर्ण ड्रेसवरती बुट्टीचं काम असणार आहे ह्या ड्रेसवरती. ठीक आहे, तर म्हणजे असे वेगवेगळे पॅटर्न आहेत, एकाच ड्रेसमध्ये एकाच फॅब्रिकमध्ये थोडंफार चेंजेस असणार आहेत, असं काहीतरी ड्रेसचं हे आहे. हे बघू शकता मस्त असा डबल एक्सेलमध्ये आहे हा पिंक कलरचा. आणि हा जो मी वेअर केला आहे सेम टू सेम तसंच आहे बरं का. तर असे मस्त असे ड्रेसेस आहेत आपल्याकडे, चंदेरी कॉटनमध्ये आहेत, खूप सुंदर आहे. याचं फॅब्रिक एकदम रफटफ आहे, एकदम तुम्ही असं विश्वास ठेवून घेऊ शकता. आणि प्राईजही खूप मिनिमम ठेवली आहे, कारण सगळ्यांना सगळ्या ताईंना ड्रेस घेता यावे यावेत म्हणून. तर ठीक आहे, सगळ्यांना ज्यांना आवडला असेल त्यांनी नक्कीच खरेदी करायचं आहे. बुकिंग नंबर मी वरती दिलेला आहे, तुम्ही नक्कीच बुकिंग करू शकता ताई. Thank you सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि आपलं डेली लाईव्ह होत असं असतं संध्याकाळचं रात्रीचं, तर त्याला नक्की तुम्ही जॉईन व्हायचं आहे. आणि लवकरात लवकर आपल्या साड्यांचा पण न्यू स्टॉक येत आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला अपडेट येतच जाईल. तुम्ही चॅनलशी कनेक्ट राहायचं आहे सगळ्यांनी. सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद.